सुधारलंय. धोतर गेला आणि पायजामा आला, पायजामा गेला आणि जीन्स आली, जीन्स गेली आणि बरमोड आली, आणि हळूहळू लोक मोकळी होत आली. काय सुधारली लोक काय? आता इथवर तर आलंय, अजून ईद बरोबर सरकलं म्हणजे आला महात्मा. नाही म्हणून चिंताच करायची नाही. आणि चिंता करायला आपल्या हातात काही नाही. आणि एक दिवस सगळं जायचं नाही, मग चिंता करून करायचं काय?
आजा मेला पंजा मेला बाप मसीमा गेला, आजा मेला पंजा मेला, ए आजा मेला पंजा मेला, ए आजा मेला पंजा मेला, ए बाप मसीमा गेला, आजा मेला पंजा मेला.
चिंता बिंता करायची, चिंता बिंता करायची नाही. ज्ञान देव आहे, ज्ञानच देव आहे. मग तुम्ही म्हणाल आमच्याकडे ज्ञान आहे, पुस्तकी ज्ञान आहे का? एम ए कोण खाता रिटायर झाले, काही परमनंट नाही झाले, काहीचे पोर लग्नाला आले, बापाला पगार नाही, काही ना पाहुणे येईन, रेंज गेली काहींची रेंज. अहो काहीच तर डिस्प्लेच घ्यायला चित्रच दिसाना काय ना. अहो बायको नाही महाराज. आता आता हे लग्न न झालेले जे पोर आहेत ना, यांनी तो विषय जवळजवळ सोडूनच द्या. आता ते नवरदेव नाही, ते आता असेच बजाव. बायको नाही महाराज. आता आता बायको तुम्ही एक एकर जमीन घेऊ शकता, बायको नाही, बायको नाही. अहो बेचाळीस पोरी पाहिले, एका पोऱ्या नाही पसंत केलं, त्याला एक माझ्यासारखा भेटला, म्हणला मिळेल ती करून टाक. त्या पोऱ्यान पोरगी पसंत केली, पण पोरीच्या आईना नवरदेव पाहिला. ती म्हणली भिकाऱ्याला पोर देईन पण याला द्यायची नाही. का द्यायची नाही? तर पहिले आम्हाला पाहिला आलता. आता काय बायको नाही. अहो काहींचे रविवारी लग्न झाले, मंगळवारी जे नवरी गेली, आली नाही, आली नाही म्हणजे तिच्या पहिल्या नवऱ्याच्या घरी गेली. आता काय बायको नाही महाराज. आता हे ज्ञान एम ए बी ए सोडून द्या, हे फक्त चाललंय शाळा भारत यातच सुट आहे. M M M A B P B H M com H B S senior K G, junior K G, higher K G, lower K G, M B N B N D Ed N B Ed N art computer science F four S one M Tech B Tech D diploma turner fitter welder mechanic engineer political engineer M P S C U P S C NET SET pharmacy I C T agri M B N B N हृदयरोग तज्ञ, गुडघा तज्ञ, फुफ्फुस तज्ञ, बालरोग तज्ञ, नेत्ररोग तज्ञ, त्वचा रोग तज्ञ. आता ते एक नवीनच तज्ञ आलेत, गुप्त रोग तज्ञ, रोग गुप्तंगडी तज्ञ. आणि जो तज्ञ त्यालाच रोग गुप्त. हे तज्ञ बिज्ञ. काही माणसं मारामारीत तज्ञ, काही माणसं भांडणात तज्ञ, काही माणसं पिण्यात तज्ञ, किती पिऊ द्या नाही चड्डी ओली करत तज्ञ आहेत. काही माणसं जुगार खेळण्यात तज्ञ, आग शिकली तरी राणी सोडित नाही, तज्ञ आहेत. अरे बाबा अख्खं जग तज्ञ आहे, पण आमचा विटेवरचा मालक सर्वज्ञ आहे. पुरावा त्याला सातव्या अध्यायात हा सर्वज्ञतेचा ओलावा यादव कुळीचा कुळदेव. अख्खं जग तज्ञ आहे, पण आमचा विटेवरचा मालक सर्वज्ञ आहे. चिंता बिंता करायची नाही, ज्ञान देव आहे, ज्ञानच देव आहे. आज कीर्तनाला घेतलेला अभंग नामदेव महाराजांचा आहे. नामदेव महाराज कोण, एक दोन मिनिटांमध्ये अख्खं चरित्र सांगतो आणि अभंगात घुसवतो. देव बोलला नामदेव महाराज, देव हसला नामदेव महाराज, देव दूध प्याला नामदेव महाराज, मंदिर फिरलं नामदेव महाराज, कीर्तनात देव नाचला नामदेव महाराज, मेलेली काय कीर्तनात जिवंत झाली नामदेव महाराज, चौदाच्या चौदा माणसांनी सकल समाधी घेतली नामदेव महाराज. आणि संत मालिकेमध्ये सगळ्यात जास्त व्हायचे पहिले संत नामदेव महाराज. अख्खं नामदेव महाराजांचं चरित्र तुम्हाला दोन मिनिटात सांगितलं, बाकीच तुम्ही घरी गेल्यावर पथ उचकीत बसा, पण दोन मिनिटात ऐकायचं. देव बोलला नामदेव महाराज, देव हसला नामदेव महाराज, देव दूध प्याला नामदेव महाराज, मंदिर फिरलं नामदेव महाराज, कीर्तनात देव नाचला नामदेव महाराज, मेलेली गाय कीर्तनात जिवंत झाली नामदेव महाराज, चौदाच्या चौदा माणसांनी सकत समाधी घेतल्या. जगातला पहिला इतिहास संत नामदेव महाराज. आणि महत्वाचं म्हणजे वयानं ऐंशी वर्ष जगणारे पहिले संत नामदेव महाराज. आणि आज कीर्तनाला घेतलेला अभंग नामदेव महाराजांचा आहे. कीर्तनातला पहिला मुद्दा फायनल. दुसरा मुद्दा, चिंता बिंता काय करायची नाही. कटेवर हात आहे, विटेवर उभा आहे, तो जगाचा बाप आहे, त्याला आपली काळजी आहे. आपण तडफडून मारायचं नाही. आपण बांधला बंगला, आपल्या बापाला नाही जमलं. आता बसणारे विचार करते, याच्या बापाला जर जमलं नसतं, नक्कीच विचार तुम्ही घरी गेल्यावर. कटेवर हात आहे, विटेवर उभा आहे, तो राज्याचा रंकही करेल, रंकाचा राजाही करेल. अहो रात्री नटोवर झोपणारा सकाळी भीक मागू शकतो, सकाळी भीक मागणारा दुपारी गाडीतून हात काढू शकतो, आणि दुपारी गाडीतून हात काढणारा संध्याकाळी त्याच गाडी खाली मरू शकतो.
तुका म्हणे आले समर्था.